नमस्कार मंडळी, आज केला होता पालक पराठा. थंडी खूप खूप पडले, त्यामुळे म्हणलं मस्त चटपटीत करावं. तर त्यासाठी मी अर्धी पालकची जुडी स्वच्छ धुवून त्याची पानं बारीक बारीक चिरून घेतली. त्यानंतर 2 कप गव्हाचे पीठ घेतले, 2 चमचे बेसन पीठ घातले, त्यामध्ये लाल तिखट 1 छोटा चमचा, धने जिरे पूड अर्धा अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा घातला, मिरचीचा ठेचा 1 चमचाभर घातला. त्यानंतर सर्व पालक घालून पाणी थोडंसं घालून घट्ट असं पीठ मळून घेतलं. त्यानंतर पळपाटाला पीठ घालून पळपाटावर मस्तपैकी असे पराठे लाटून घेतले. आपल्याला पातळ पाहिजे पातळ, जाड पाहिजे जाड, हवे असले तर जाड करून घ्यायचे. खूप छान होतात हे पराठे. लोणच्याबरोबर, लोण्याबरोबरसुद्धा खाऊ शकतो आणि दही किंवा खरड्याबरोबरसुद्धा खाऊ शकतो. खरडा म्हणजेच ठेचा. तर व्हिडिओ तुम्हाला माझे खरोखरच आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.